आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण केळी, गहू, कापूस, गवार आणि मका कणीस बाजाराची माहिती घेणार आहोत. श्रावण महिन्यामुळे केळीच्या दराला चांगला आधार आहे. उपवास आणि विधींमुळे केळीला चांगली मागणी आहे, तर बाजारातील केळीचा पुरवठा मर्यादित आहे, त्यामुळे केळीचे भावही टिकून आहेत. सध्या राज्यातील केळीला उत्तरेतही चांगली मागणी आहे, मात्र बाजारात गुणवत्तापूर्ण केळीची टंचाई कायम आहे. यामुळे केळीला सध्या सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे दर मिळतोय. केळीला श्रावण महिना आणि त्यानंतर गणपती उत्सवातही चांगली मागणी राहणार आहे, त्यामुळे केळीच्या दराला चांगला आधार राहील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाच्या भावात देशात नरमाई आली आहे. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढल्यानंतर दबाव वाढला. देशातील बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा दहा ते बारा टक्क्यांनी जास्त होते, त्यामुळे आयात वाढतीये. याचा परिणाम बाजारावर झाला. सीसीआयने आपल्या कापूस विक्रीचे भाव दोन दिवसात खंडी मागे एक हजार शंभर रुपयांनी कमी केले. सध्या बाजारात शेतकऱ्यांचा कापूस विक्रीसाठी येत नाहीये, मात्र नव्या हंगामात कापूस विक्रीसाठी आल्यानंतर हा दबाव कायम राहू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. गव्हाला सध्या बाजारात चांगला उठाव आहे. बाजारात नव्या मालाची आवक थांबली आहे. यापुढे सणांच्या काळात गव्हाला मागणी वाढेल असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. गव्हाचे भाव मागील दोन महिन्यांपासून एकाच पातळी दरम्यान दिसत आहेत. गहू बाजारात दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान वाण आणि गुणवत्तेप्रमाणे विकला जातोय. गव्हाला पुढील काळात चांगला उठाव राहील, तर सरकारकडेही गव्हाचा मोठा साठा आहे, त्यामुळे गव्हाच्या दरातील सुधारणा मर्यादित राहू शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात मागील काही महिन्यांपासून गवारीला चांगला दर मिळतोय. गवारीची बाजारातील आवक कमीच आहे, त्यातच गवारीला चांगली मागणी आहे, त्यामुळे दराला मजबूत आधार असल्याचं व्यापारी सांगतात. गवार पिकाला नुकत्याच झालेल्या पावसाचाही चांगला फटका बसला, त्यामुळे गवारीचे भाव चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. बाजारातील गवारीची आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे गवारीचे भावही टिकून राहतील असा अंदाज गवार व्यापारी व्यक्त करतायत. मका कणसाला बाजारात सध्या चांगला उठाव आहे, मात्र बाजारातील आवक सध्या मर्यादित दिसते. याचा आधार कणसाच्या भावाला मिळतोय. पावसामुळे मका कणसाला दर टिकून असल्याचं व्यापारी सांगतायत. बाजारात सध्या मका कणसाला एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. मुंबई बाजारात मका कणसाची आवक अधिक दिसत असूनही सरासरी दर सर्वाधिक दोन हजार पाचशे रुपये मिळतोय. तसंच पुणे बाजारातही आवक चांगली दिसतीये. मक्याच्या भावाला मागणीचा आधार आहे, त्यामुळे मका कणसाचे भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.